नमस्कार, Yogita's Kitchen Story आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण फ्लॉवरची मस्त झणझणीत अशी रस्सा भाजी बनवणार आहोत. व्हेजमध्ये एकदम परफेक्ट चवीची जर भाजी बनवायची असेल ते म्हणजे फ्लॉवर आणि टोमॅटोची भाजी. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहोत आणि एक सिंपल वाटण तयार करून घ्यायचं आहे. अगदी घरगुती साहित्यामध्ये ही भाजी बनवून तयार होते. वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, नक्कीच तुम्हाला आवडेल. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मीडियम साईजचा फ्लॉवर घेतलेला आहे. 2 टेबलस्पून खोबरा किस, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, कोथिंबीरीच्या काड्या, 1 टोमॅटो कट करून घेतलेला आहे, 1 कांदा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर 2 हिरवी वेलची, 1 मसाला वेलची, 4 लवंग घेतलेले आहेत, 7 ते 8 मी काळी मिरी घेतलेली आहे. काळी वेलची आपल्याला सोलून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा इंच मी दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. सर्वात आधी आपण फ्लॉवर कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मस्त पांढरा शुभ्र आणि फ्रेश असा फ्लॉवर मला मिळालेला आहे. पानांचा भाग कट करून घ्यायचा आहे. सर्वात जास्त वेट या पानांचंच असतं. त्यानंतर आपल्याला हाताने फुलं अशी मोकळी करून घ्यायची आहे. इथे मी फ्लॉवरचे मोठे तुकडे करणार आहे. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही फ्लॉवरचे तुकडे करून घ्या. देठाचा जो भाग असतो तो काढून घ्यायचा आहे, हा अजिबात शिजत नाही त्यामुळे. त्यानंतर गरम पाण्यामध्ये मी मीठ टाकून फ्लॉवर 5 मिनिट या पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे, म्हणजेच किडे वगैरे जे असतील ते निघून जातील. त्यानंतर एका कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरे आणि पाव चमचा हळद घालायची आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे आणि फ्लॉवर घालायची आहे. 2 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर ही फ्लॉवर आपण मीडियम फ्लेमवर 5 मिनिट वाफवून घेणार आहोत, न पाणी घालता. फ्लॉवर शिजतंय तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊया. एका पॅनमध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीरीच्या काड्या आणि लसूण घालून घ्यायचं आहे. आलंसुद्धा यामध्येच घालायचं आहे. थोडंसं तेल घालायचं आहे, मीठ आणि मस्त गोल्डन कलर येईल तोपर्यंत आपल्याला हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत कांदा आणि टोमॅटोचा कच्चटपणा जात नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर 5 मिनिट झालेले आहे. फ्लॉवरसुद्धा मस्त वाफवून तयार झालेला आहे. आता यामध्ये मी 2 ते 3 टेबलस्पून पाणी टाकून घेणार आहे. पुन्हा मिक्स करणार आहे आणि 2 मिनिटासाठी आपण वाफवून घेऊया. इथं आपला कांदासुद्धा व्यवस्थित भाजून तयार झालेला आहे. पॅनमध्ये साईडला करायचा आहे. आता यामध्ये खोबऱ्याचा किस आणि बाकीचं जे खडे मसाले घेतलेले होते ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मस्त गोल्डन कलर आलेला आहे. सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1 ते 2 मिनिट पुन्हा भाजून घ्यायचं आहे. गार झाल्यानंतर याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. फ्लॉवर आपण 6 ते 7 मिनिट शिजवून घेतला. तुम्ही बघू शकता मस्त फ्लॉवर शिजलेली आहे. त्यानंतर पॅनमध्ये 4 टेबलस्पून तेल घालणार आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. त्यानंतर पाव चमचा जिरे, 2 तमालपत्र घालायचं आहे.
1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1.5 चमचा मी घरगुती गरम मसाला घालणार आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. गॅसची फ्लेम मी इथं लो ठेवलेली आहे. त्यानंतर तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. जेव्हा आपण तेलामध्ये पावडर मसाले घालतो तेव्हा नेहमी गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे, नाहीतर मसाले हे जळण्याची शक्यता असते आणि भाजीची चव मग आपली बिघडते. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. मसाला परतत असताना थोडंसं मीठ घालायचं म्हणजे मसाला व्यवस्थित परतला जातो. तेल सुटे तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिट झालेले आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. इथं मसाल्याला मस्त कलर आलेला आहे. इथं तुम्ही घरगुती गरम मसाल्याऐवजी कुठलाही गरम मसाला वापरू शकता. त्यानंतर इथं मी गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी घातल्यामुळे मसाला व्यवस्थित परतला जातो, तो तळाशी चिकटत नाही आणि जेव्हा आपण रस्सा तयार करतो तेव्हा त्याला तरी छान येते. इथं मी मसाला 7 ते 8 मिनिट मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतून घेतला. त्यानंतर तेल सुटलेलं आहे. इथे मी एक टोमॅटो कट करून घालणार आहे आणि बारीक चिरलेला कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि 3 ते 4 मिनिट आपल्याला टोमॅटो मसाल्यासोबत मस्त शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्यामुळे फ्लावरची भाजी एकदम टेस्टी होते. ऑप्शनल आहे पण एकदा नक्की ट्राय करा. 8 ते 10 मिनिट आपल्याला मसाला मीडियम फ्लेवर मस्त परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यानंतर गरम पाणी घालायचं आहे. त्यानंतर शिजवलेली फ्लावर घालायची आहे आणि मसाल्यासोबत फ्लावर ही हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हिवाळ्यामध्ये मस्त झणझणीत आणि काहीतरी मसालेदार खायची इच्छा असेल तर तुम्ही एकदा ही भाजी नक्की ट्राय करा. चवीला एकदम टेस्टी तयार होते आणि बनवायला तितकीच सोपी आहे. त्यानंतर गरम पाणी घालायचं आहे. आपल्याला रस्सा कसा पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. इथं मी रस्सा हा घट्ट ठेवणार आहे, त्यामुळे थोडंसंच पाणी घातलेलं आहे. भाजीमध्ये पाणी घालताना गरम पाण्याचा वापर करावा, त्याने तरी छान येते. मस्त मीडियम फ्लेमवर भाजी उकळू द्यायची आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपली मसाल्याची फ्लावरची भाजी तयार झालेली आहे. चवीला अप्रतिम लागते. त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी घ्यायची आहे, हातावर चोळायची आहे आणि भाजीमध्ये घालायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी तुम्ही मस्त गरमागरम बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. चला तर इथं आपली भाजी तयार आहे. मस्त गरमागरम सर्व करूया. इथं मी मस्त चपातीबरोबर खाणार आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने फ्लावरची भाजी नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.